बातमी क्रिकेटच्या मैदानातून. कर्णधार Virat Kohli आणि मराठमोळा शिलेदार केदार जाधव या दोघांनी जबरदस्त शतकं ठोकून पुण्याच्या पहिल्या वनडेत इंग्लंडला पराभूत केलं. खरं तर या सामन्यात इंग्लंडनं भारतीय गोलंदाजांची धुलाई करून पन्नास षटकात सात बाद तीनशे पन्नास धावांचा डोंगर उभा केला होता. पण विराट आणि केदारनं पाचव्या विकेटसाठी एकशे सत्तेचाळीस चेंडूत दोनशे धावांची भागीदारी रचून इंग्लंडचा तो डोंगर लिलया सर केला. विराटनं वनडे सामन्यांच्या कारकिर्दीतलं सत्ताविसावं शतक ठोकलं तर केदारनं वनडेतलं दुसरं शतक साजरं केलं. विराटनं एकशे पाच चेंडूत आठ चौकार आणि पाच षटकारांसह एकशे बावीस धावांची बरसात केली तर केदारनं शहात्तर चेंडूमध्येच बारा चौकार आणि चार षटकारांसह एकशे वीस धावांची लयलूट केली. केदारलाच सामनावीराच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कॅप्टन Virat Kohli ची खेळी कशी राहिली कालची, तर एकशे पाच चेंडूंना तो सामोरं गेला, ज्यामध्ये एकशे बावीस धावा त्यानं केल्या, आठ चौकार आणि पाच षटकारांच्या मदतीनं त्यानं शतक साजरं केलं. स्ट्राईक रेट होता एकशे सोळा पूर्णांक एकोणीस. तर मराठमोळ्या केदार जाधवचं खणखणीत शतक ही मॅच विनिंग त्याची खेळी ठरली. शहात्तर चेंडूमध्ये त्याने शतक ठोकलं, एकशे वीस धावा कुटल्या, ज्यामध्ये बारा चौकार आणि चार षटकारांचा समावेश होता आणि स्ट्राईक रेट होता त्याचा एकशे सत्तावन्न पूर्णांक एकोणनव्वद.